गेल्या पंधरा दिवसांपूर्वी शिर्डी येथून एका हॉटेलमधून एका सराफ व्यापाऱ्याला त्याच्याच चालकाने चुना लावत तब्बल सव्वा तीन कोटी रुपयांचे सोने आणि रोख रक्कम चोरून फरार झाला होता. या प्रकरणी शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या तपासात अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने राजस्थान येथून अडीच कोटी रुपयांचे चोरी झालेला मुद्देमाल जप्त केला असून आरोपींचा शोध सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी विजयसिंग वसनाजी खिशी, वय वर्ष पस्तीस, धंदा सोने व्यापारी, राहणार आवाल घुमटी, तालुका अमीरगड, जिल्हा बनासकांठा, गुजरात हे होलसेल सोने विक्रीचा व्यवसाय करत असून ते शिर्डी, श्रीरामपूर, कोल्हार, सोनई व अहिल्यानगर येथील सराफ व्यावसायिकांकडे सोने विक्रीसाठी तेरा मे रोजी फिर्यादी व त्यांचा ड्रायव्हर सुरेशकुमार भूरसिंग राजपुरोहित, राहणार चौहटन, जिल्हा बारमेर बारमेर राजस्थान असे शिर्डी येथील हॉटेल साई सुनीता येथे मुक्कामी असताना ड्रायव्हरने तीन कोटी सव्वीस लाख रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम चोरून घेऊन गेला. याबाबत शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे बत्तीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे सहा, तीनशे सोळा दोन प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल आहे. घडलेल्या घटनेची माहिती मिळताच तत्कालीन पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेस गुन्ह्याचा तपास करण्याबाबत सूचना दिल्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार बापूसाहेब फुलाणे, संतोष लोढे, अरुण गांगुर्डे, किशोर शिरसाट, अमृत आढाव, फुरखान शेख, प्रशांत राठोड व चंद्रकांत कुसळकर अशांचे पथक नेमून चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. तपास पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्यातील निष्पन्न आरोपीचा पुणे, मुंबई येथे शोध घेतला, परंतु आरोपी हा त्याच्या मूळ गावी इरे का ताला, तालुका चौहटन, जिल्हा बारमेर, राजस्थान येथे गेल्याचे निष्पन्न झाल्याने पथकाने राजस्थान येथे जाऊन सुरेशकुमार भोरसिंग राजपुरोहित, राहणार चौहटन याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. पथकाने आरोपीचे नातेवाईकांना विश्वासात घेऊन गुन्ह्याचे गांभीर्य समजावून सांगून आरोपी व गुन्ह्यातील मुद्देमालाबाबत काही माहिती प्राप्त झाल्यास कळवण्याबाबत सांगितले. तेवीस मे रोजी आरोपीचा भाऊ रमेश कुमार भूरसिंग राजपुरोहित, वय वर्षे तेहतीस, राहणार इब्रे का ताला, तालुका चौहटन, जिल्हा बारमेर, राजस्थान हा स्थानिक गुन्हे शाखेत हजर होऊन त्यांनी गुन्ह्यातील मुद्देमाल हजर करत असलेबाबत कळवले. पथकाने पंचांसमक्ष त्याच्याकडे विचारपूस केली असता आरोपी सुरेशकुमार भूरसिंग राजपुरोहित याने एकवीस मे रोजी शिर्डी येथून चोरून आणलेले सोन्याचे दागिने बॅगमधून आणून घरी ठेवले व तो कुठेतरी निघून गेल्याची माहिती दिली. पंचांसमक्ष रमेशकुमार भूरसिंग राजपुरोहित याने हजर केलेले दोन कोटी पन्नास लाख एकोणसाठ हजार एकशे तीन रुपये किंमत, त्यात दोन हजार सहाशे सत्त्याऐंशी पूर्णांक तीनशे एकसष्ट ग्रॅम वजनाचे सोन्याचे विविध प्रकारचे दागिने असा मुद्देमाल जप्त केला आहे. गुन्ह्याचे तपासकामी जप्त करण्यात आलेला मुद्देमाल शिर्डी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहेत.
दिनांक तेरा मे रोजी एक घटना घडलेली होती. शिर्डी या ठिकाणी एक व्यापारी आलेला होता. तो आणि त्याचा ड्रायव्हर एका साई सुनीता या हॉटेलमध्ये थांबलेले होते आणि तिथं थांबलेले असताना त्यांच्याकडं जे एक सोन्याचं पार्सल होतं ते जवळजवळ तीन कोटी सव्वीस लाख रुपयाचं सोनं होतं, तर ते एक त्याची चोरी झालेली होती. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे एक पोलीस इन्स्पेक्टर आणि त्यांची टीम इमिडिएटली त्यांनी तपास सुरू केला आणि त्यांना लक्षात आलं की जो आरोपी आहे तर तो पुण्याला गेलेला आहे, तिथून पुढं मग तो राजस्थानच्या दिशेने गेलेला आहे. आणि मग टीम जेव्हा राजस्थानला बारमेर या ठिकाणी पोहोचली तेव्हा लक्षात आलं की आरोपी तिथं आलेला आहे आणि तो तिथून परत पळून गेलेला आहे. जेव्हा पोलिसांनी त्याच्या आरोपीच्या नातेवाईकांना आणखी एक विचारणा केली तेव्हा लक्षात आलं की जे जो मुद्देमाल आहे तर त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या भावाकडे घरी ठेवलेला आहे. तर या गुन्ह्यातला जो मुद्देमाल आहे, जो तीन कोटी सव्वीस लाख रुपये सव्वीस लाख रुपयाचे जे सोनं होता त्यापैकी दोन कोटी पन्नास लाख रुपयाचं जे सोन्याचा मुद्देमाल जो आहे तर तो रिकवर झालेला आहे. म्हणजे जवळजवळ दोन हजार सहाशे सत्त्याऐंशी ग्रॅम म्हणजे जवळजवळ अडीच किलो सोनं जे आहे हे या टीमनं रिकवर केलेलं आहे. आरोपीचा शोध घेत आहोत आणि पुढचा जो उर्वरित मुद्देमाल आहे तर तो त्याचा आम्ही शोध घेत आहोत. धन्यवाद.